नमस्कार, मी लक्ष्मण दातखिळे. आपण पाहताय आपला आवाज. आपला आवाजमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. जुन्नर नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2016 प्रभाग क्रमांक 7 नवनिर्वाचित नगरसेवक दिपेशसिंह परदेशी व अंकिता गोसावी यांचा प्रभागातील मतदारांनी ठिकठिकाणी सत्कार केला. यावेळी नगरसेवक दिपेशसिंह परदेशी व अंकिता गोसावी यांनी स्वागत सत्काराबद्दल मतदारांचे आभार मानले व प्रभागातील नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. प्रभागातील सर्व समस्या सोडवून सर्वांगीण विकासासाठी आम्ही सदैव कटिबद्ध असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. पाहुयात सविस्तर.
डापेंचं काम होईल,
गटार पहिले दुरुस्त झाली पाहिजे.
रस्त्यावर येण्याच्या ऐवजी गटरीत गेलं पाहिजे, सगळ्या गोष्टी त्या होऊ शकतात.
गटार गेले पाहिजे.
माझे नगरसेवक होण्याच्या आधीचे संबंध आहे, त्याच्यामुळे मला जायला असं जडपणा असं काय नाही किंवा कसं बोलू आणि कसं करू. आधीच आपली ओळख आहे, पाळख आहे, सगळ्या गोष्टी होतील. आशाताईंचं पण चांगलं जुन्नरमध्ये लक्ष असतं. त्या वरच्या नेत्यांच्या माध्यमातून जे काय करता येईल, आणता येईल ते 100% आणण्याचा आमच्याकडून प्रयत्न केला जाईल. एकदा जसं आम्ही हक्काने आलो, तुमची मतं घेतली, तसं आमचं पण काहीतरी कर्तव्य आहे, याची जाणीव मला 100% आहे. जेवढा जास्त प्रयत्न होईल मी करणार आहे, तुम्ही काळजी करू नका. फक्त मला सांगत राहा.
हेच आमचं आश्वासन आम्ही मागतो, बाकी काय नाही.
हो, तुम्ही मला सांगत राहा हक्काने हे करायचंय ते करायचं. आता मी लिहून घेतलंय याच्यात. आता फक्त माझ्या काही आता तात्पुरत्या 15 दिवसाच्या काय अडचणी आहेत, उपनगराध्यक्षांच्या निवड आहे, विषय समिती आहे, 15-20 दिवस थोडं काय लक्ष देता येणार नाही.
नाही, तसं तसं काय नाही.
मी परत परत येईल आणि मग 5 वर्ष याच्यातल्या काही कामांना 5 वर्ष पण लागणार नाही.
5 वर्ष आहे ना तुम्हाला, अवधी आम्ही 5 वर्ष.
त्याबद्दल मी कॉलनीच्या वतीनं आपला मनपूर्वक आभारी आहे.
भगवा झेंडा नभी फडकला, शिवशाहीची शान, हाती घेतला धनुष्य बाण, करण्या हो कल्याण. शिवरायांच्या महाराष्ट्राचा जागे मनी अभिमान, अडला त्याला मदत करू, नडला तो संपला जाण. जना जनातून मना मनातून घुमे एक गर्जना. ध्यास आमचा, श्वास आमचा, विश्वास आमचा, आम्ही गर्जना करतो पुन्हा पुन्हा.
हृदय स्पंदन करती वंदन हे शिवबंधन, घेऊ भान राखू शान बोलू मुखान. निधडी छाती कणखर मनगट ताठ हाकडा, नसा नसात हा मराठा मोळा मराठी बाणा. राष्ट्रभक्तीची शिवशक्तीची मनात ही चेतना.
आजच्या आपल्या या छोटेखानी कार्यक्रमाच्या निमित्ताने सत्काराच्या उपस्थित असलेले सर्व नवनिर्वाचित नगरसेवक आणि विशेष करून इथे जे आमचे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ आबालवृद्ध जे सगळे आहेत, म्हणजे भाऊ असतील, सर असतील, नाना असतील, दत्तनाना असतील, सर्व मित्र परिवार असेल, सुंदरराव असतील, कसं असतं एक माणसाचं एक ऋणानुबंध असतो, कुठेतरी एक स्नेह असतो, एक आपल्या एक आपुलकी असते. ही आपुलकी अशी असते की नुसतं मतदान येणार, मतदान करणार किंवा याच्यापुरती मर्यादित नसून एक आयुष्यभराचं नातं कुठे जोडलं जातं. या बोसराडी आणि परिसरातनं मी दुसऱ्यांदा तुम्ही माझ्यावरती आज पुन्हा विश्वास दाखवलेला आहे, कारण अरविंद मागच्या वेळेस होता, पण अरविंद आज ह्या वेळी भागात इकडे नव्हता, दीपेश नवीन आहे, सगळ्या विषय अंकिता पण नव्हती. पण मागच्या वेळेस देखील या भागाचा नगरसेवक होतो, उपाध्यक्ष झालो, पुन्हा तुमच्या आशीर्वादाने आज शहराचा प्रथम नागरिक झालो. त्यामुळे का की पुन्हा तुमच्या माझ्यावरती असलेला एक टक्का हक्क हा जास्त असणार इतरांपेक्षा. आणि आज माझ्या साथीला इथं दीपेश आणि अंकिता हे जे आहेत, दीपेशची काम करण्याची, त्यामुळे आम्ही एकदा 8 दिवसापासून बघतोय, म्हणजे कामाला सुरुवात पण नाही झाली, पण त्याला इतकी एक्साइटमेंट प्रत्येक गोष्टीमध्ये की त्याला खरंच खूप काहीतरी करायचंय. म्हणजे तो माझा सहकारी मित्र म्हणून नाही सांगत, पण एक जाणवते ही गोष्ट त्या बाबतीमध्ये. आणि ज्या पद्धतीमध्ये आपला हा वरचा भाग विकसित होतोय, म्हणजे असे बिल्डिंग होत आहेत, बंगले होत आहेत, खालचा भाग त्या पद्धतीने आपला विकसित होत नाहीये, परंतु ह्या भागाला विकसित असणारे जे ज्या सोयी सुविधा असतील, म्हणजे प्राथमिक नागरिक ड्रेनेज लाईन असतील, रस्ते असतील, छोट्या मोठ्या लाईट असतील, बाकीच्या अनेक गोष्टी असतील की जेणेकरून आपल्या भागाचं मार्केटिंग वाढतं. छोटा व्यवसाय नाही म्हटलं तर आता 2 रुपयाच्या अपेक्षा कुणाला नसते, जेणेकरून आपल्या 2 रुपये जागेला भाव वाढतात, बाकीच्या अनेक गोष्टी या माध्यमातून होतात. तर अशा अनेक गोष्टी ज्या आपल्या माध्यमातून करता येतील चांगल्या चांगल्या पद्धतीने, त्या आम्ही निश्चित येणाऱ्या काळामध्ये करू. आणि जुन्नर शहरामध्ये आपला बोसराळे आणि हा जो परिसर आहे हा एक मॉडेल म्हणून ठेवू की बाबा एक कशा पद्धतीने विकास केला म्हणजे सगळं शहर जर अशा पद्धतीने झालं तर निश्चितच येणाऱ्या काळामध्ये जुन्नर शहरामध्ये अशा पद्धतीने विकास आम्ही 99% करण्याचा प्रयत्न करू.
आता राहता राहिला बाकी सर्व गोष्टींचा विषय, तर सगळी माणसं तुमच्या हक्काची आहेत. कधी तुम्ही अर्धा रात्री हाक देऊन बोलू शकता, किंवा आम्ही तुमच्या हक्काची वाट बघू बाबा कधी आम्हाला कुठल्या गोष्टी माणसं बोलवतात. व्याप वाढणारेच, सगळीकडे शहरामध्ये फिरायचे, कदाचित थोडंसं तुम्हाला असं वाटू शकतं बाबा नाही माणसं आली अमुक नाही, पण थोडं समजून घ्या. आम्ही सगळे तुमच्यापेक्षा अनुभव आणि पदाने जरी मोठे असलो तरी वयाने लहान आहोत, त्यामुळे थोडं समजून उमजून घेऊन, काही चुका असतील तर पदरामध्ये घेऊन थोडं समजून हक्काने सांगून अनेक गोष्टी आम्हाला तुमच्याकडनं अपेक्षा आहेत की आज तुमचं कर्तव्य संपलेलं आहे, इथून पुढे आमचं कर्तव्य सुरू झालं प्रत्येक गोष्टीमध्ये. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आम्ही ह्या भागाकडे जास्तीत जास्त लक्ष केंद्रित करू, त्याचप्रमाणे जुन्नर शहरावर जास्तीत जास्त लक्ष केंद्रित करू आणि ज्या ज्या समस्या आपल्या असतील, हा झाला सत्कार झालेला आहे, हा आम्ही आयुष्यभर लक्षामध्ये ठेवू की आपल्या कोपऱ्यावरती आपल्या नानांच्या दुकानाच्या पुढे आपल्याला बोलवलं, सरांनी सत्कार केला, अनेक गोष्टी झाल्या, भाऊ होते याच्या माध्यमातून. तर आश्वासन देण्यापेक्षा आम्ही प्रत्यक्ष कामावर तुम्हाला कृती करून दाखवू. आज तुम्ही आम्हाला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल मी सर्व नगरसेवकांतर्फे आपला अत्यंत ऋणी राहील, आभारी राहील. बस, जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी उपस्थित जुन्नर नगरीचे नवनिर्वाचित नगराध्यक्ष आमचे मित्र श्यामभाऊ पांडे, त्याचप्रमाणे उपस्थित नगरसेवक समीर भाऊ भगत, अविनजी फुलपगार, अंकिताताई गोसावी, त्याचप्रमाणे या प्रभागातील एक ज्येष्ठ नागरिक जयसिंग नाना बोचरे, त्याचप्रमाणे बोचरे सर, आमचे मित्र सुनील बनकर, त्याचप्रमाणे अजय, रमेश पतंगराव, विकी गोसावी, कौस्तुभ शाह या ठिकाणी उपस्थित सर्व मित्रमंडळी, ऋषिकेश असेल, त्याच्यामध्ये प्रदीप असेल, सचिन खत्रे असतील, या ठिकाणी या सत्काराच्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. हे सर्व उपस्थितांचा माझ्या या प्रभागामध्ये जे शिवसेनेचे दोन्ही सीटं निवडून दिले आणि नगराध्यक्ष आपले श्यामभाऊ पांडे यांना जी मतांची आघाडी दिली त्याबद्दल मी सर्वांचे, तुमच्या सर्वांचे या ठिकाणी जाहीर आभार मानतो. आणि आमच्या विजयामध्ये या बोचरे आळीचा, वल्लभनगरचा या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्वांचा सिंहाचा वाटा आहे असं मी जाहीरपणे कबूल करतो. आणि याची जाणीव ठेवून भविष्यात तुमच्या या प्रभागातील जर आपल्याला अडचणी सोडवायच्या आहेतच, परंतु या परिसरातील, या चौकातील असणाऱ्या सर्व अडचणी सोडवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करू. या ठिकाणी मागे दादा प्रचाराच्या दरम्यान आले होते, त्यावेळेस दादांनी शब्द दिला होता. जे काय दादांनी शब्द दिलेत, जे काय आजपर्यंत आम्ही शब्द दिले आहेत आणि जे दिले नसतील, जे अडचणी असतील त्यावर 100% ते अडचणी पूर्णपणे आपण त्याच्यावर मात करण्याचा प्रयत्न करू. या ठिकाणची गटार असेल, या ठिकाणचा रस्ता असेल, लाईट असेल, या सर्व जे काय सुविधा आहेत ते पूर्णपणे या प्रभागाला न्याय देण्याचं काम माझ्याकडून आणि अंकिताकडून आणि शामरावकडून होणार आहे, याची तुम्ही काळजी करू नका. कारण फक्त कुठल्याही प्रकारचं शोगिरी करण्यासाठी काय आम्ही पद मिळवलेलं अशातला काय प्रकार नाहीये. खरोखर समाजसेवेची तळमळ लहानपणापासून आम्ही एक जोपासली, त्याचंच एक फळ म्हणून या ठिकाणी परमेश्वरांनी आम्हाला दिले. तुमच्यासारखी लाखमोलाची माणसं दिली, तुमच्या या सर्व सहकार्यामुळे आज मी इथपर्यंत पोहोचलो. त्यामध्ये भरत बोचरे सरांचं मला भरपूर सहकार्य लाभलं, नानांचं मला सहकार्य लाभलं, ऋषिकेशचं लाभलं.
महाराष्ट्रामध्ये आवाज येईल ते गाडीचा आवाज बंद. काही नाही.
तुमच्या प्रेमापोटी मी आज इथपर्यंत पोहोचलो. कोणत्याही प्रकारचं माझ्या मागे काही बॅकिंग नसताना अतिशय नवीन माणसावर तुम्ही जो माझ्यावर विश्वास दाखवलाय, तुम्हाला मी या ठिकाणी आश्वासन देतो, शपथपूर्वक सांगतो की तुमचं कोणत्याही प्रकारचा विश्वासाला तडा जाणार नाही. जास्तीत जास्त विकासाची कामं केले जातील आणि तुमच्या सुखदुःखामध्ये तुम्ही अर्ध्या रात्री बोलवा. हा दीपेश परदेशी 24 तास तुमच्यासाठी हजर आहे. कोणत्याही प्रकारचा संकोच करू नका. जेवढं माझ्याकडून शक्य होईल तेवढे या ठिकाणी मी या प्रभागाला न्याय देण्याचा प्रयत्न करेल. तुम्ही मला जे माझे या ठिकाणी सत्कार केला, मला निवडणुकीमध्ये जे सहकार्य केलं त्याबद्दल मी कायमस्वरूपी 5 वर्ष नाही तर कायमस्वरूपी तुमच्या ऋणी आहे. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व्यासपीठावर उपस्थित असलेले श्याम भैया, अनिल भैया, दीपेश भैया, समीर भैया, तसेच उपस्थित असलेले सर्व बंधू, मला त्यांनी इलेक्शनमध्ये जे सहकार्य केलं त्या सहकार्याच्या जोरावरच मी आज निवडून आली आहे. एवढ्या लहान वयात मला ही संधी मिळाली, त्या संधीचं मी नक्कीच सोनं करेल. आपल्या प्रभागातल्या ज्या सर्व काही अडचणी असतील त्या मी, दीपेश भैया, आम्ही सर्वच नगरसेवक त्या सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. तुम्ही आमचा जो सत्कार केला त्यासाठी धन्यवाद.
प्रभाग क्रमांक 7 मधील उपस्थित जुन्नरवासी बोचरे परिवार, आपण आज या ठिकाणी आम्हाला सर्व नगरसेवकांना बोलून आपण या ठिकाणी आमचा सत्कार केला, त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद मानतो. या ठिकाणी अतिशय मोठी लढत होती, त्या लढाईमधून आपण सर्वांनी दीपेश भैयाला, अंकिताला, श्याम पांडे यांना अतिशय प्रामाणिकपणे मोठं सहकार्य केलं आणि त्यांना विजयी केलं. याबद्दल तुमच्या सर्वांचे प्रथम धन्यवाद मानतो. दरवेळेला तुमच्या सगळ्यांचा असंच प्रामाणिकपणे आमच्याबरोबर साथ ही असणारच आहे आणि आम्ही तुम्हाला या ठिकाणी सर्व नगरसेवकांच्या वतीने व नगराध्यक्षांच्या वतीने ग्वाही देतो की नगरपालिकेच्या माध्यमातून या परिसरामधली कोणतीही कामं असून दे, ते आमचं तुमचं काम पूर्ण करून द्यायचं हे आमचं प्रथम कर्तव्य राहील. या ठिकाणी आम्ही सर्व नगरसेवक ही जबाबदारी घेऊ. आमच्या सर्वांची ही जबाबदारी आहे की आमचं जुन्नर शहर हे स्वच्छ सुंदर कसं होईल या ठिकाणी आम्ही नक्कीच कटिबद्ध आहोत आणि ज्या सगळ्यांचा विश्वास संपादन करून आम्हाला या ठिकाणी यश मिळालं आहे त्या विश्वासाला आम्ही कधीही तडा जाऊन देणार नाही.
सांगतो स्पष्ट, आम्ही एकनिष्ठ, टाळू अरिष्ट, गनिम दुष्ट करू हो नष्ट, असू बलिष्ठ. ओ मर्द मराठे महाराष्ट्राचे घुमली आरोळी, वीर रसाने सुवर्ण पानी लिहिल्या ओळी.
पाषाणाला फोडे पाझर आमच्या या भावना. हो शिवशाहीच जनहिताच हे प्रतिबिंब, एक संघ हो एक रंग हो असे कुटुंब. संस्कृतीची लोकसेवेची जपू परंपरा, एकच लक्ष एकच पक्ष आमचा सहारा. आई भवानी आशिष देई करतो ही वंदना. आम्ही गर्जना करतो पुन्हा पुन्हा.